नमस्कार मित्रांनो, हे आपले वांगे पंचगंगाचे अजून क्लिअर आहे. तसं काही अडचण नाही. वांगे खाल्ले आम्ही आपण एक भाजीचे कुठमोठे वांगे लागायला लागले. मित्रांनो, तुमच्याजवळ मक्कासाठी काही दुसरी औषध असेल तर सांगा बरं का कमेंटमध्ये. लई किडकी झाली. सुपर कोमा मारून बी काही बरोबर होत नाही. यो हे पण मित्रांनो, याच्यात पण अळी आहे, याच्यात पण अळी. दोन दिवस झाले मित्रांनो, अजून काही रिझल्टच नाही. हे पण मित्रांनो, याला चेकच करून टाकले. तर याला ऑप्शन याच्यासाठी काय आहे एक कमेंटमध्ये सांगा मित्रांनो मला. औषध कोणती खतरनाक रिझल्ट यायला पाहिजे अशी मित्रांनो. मक्काचा प्लॉट आहे आपला, एक थैली आहे तेहतीस झिरो दोन. मक्काची व्हरायटी चांगली आहे.